मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात झालेल्या परतीच्या पावसानं शेतकरी बेजार झालाय. सरकारची मदत कधी येईल, किती येईल हे कळेलच. पण तुम्हाला माहिती आहे का, सरकारची एक अशी योजना आहे जी फक्त शेतकऱ्यांसाठी आहे, जी अडचणीच्या काळात त्यांना पैसे मिळवून देऊ शकते. केंद्र सरकारच्या या योजनेमुळे तुमच्या अकाउंटमध्ये दरवर्षी 6,000 रुपये इतकी रक्कम जमा होऊ शकते. कोणती आहे ही योजना, त्यासाठी काय अटी आहेत, सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat.com वर आपलं स्वागत आहे. देशाचा आणि राज्याचा कणा म्हणजे शेतकरी. पण यंदाच्या परतीच्या पावसानं पंजाब पाठोपाठ महाराष्ट्रातला शेतकरी घायकुतीला आलाय. अशा वेळी शेतकऱ्यांना तातडीची मदत गरजेची आहे. पण किमान काहीसा दिलासा म्हणून तुम्ही एका योजनेचा लाभ घेऊ शकता. ती योजना आहे पंतप्रधान किसान सन्मान योजना. या योजनेअंतर्गत तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्या खात्यात वर्षाला 6,000 रुपये जमा होतात. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये 2,000 रुपये अशी दिली जाते. सरकारने ही योजना 2018 साली आणली आहे. ती 2019 सालापासून अंमलातही आणली गेली आहे. पण जर तुम्ही या योजनेचे लाभार्थी नसाल तर या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, त्यासाठी काय अटी आहेत, सगळं पाहूयात. पण आधी पाहूया सरकारने ही योजना का आणली. ही योजना आणण्यामागं शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा करणं हा सरकारचा मुख्य हेतू आहे. यामुळे शेतीसाठी आवश्यक साधनांची खरेदी करायला शेतकऱ्यांना मदत होणार आहे. यामुळे शेतीला प्रोत्साहन मिळू शकेल असं सरकारला वाटतं. पंतप्रधान सन्मान योजनेसाठी काय पात्रता गरजेची आहे ते पाहूया. या योजनेसाठी अर्ज करणारा शेतकरी हा भारताचा नागरिक असणं आवश्यक आहे. संबंधित शेतकऱ्याची 2 हेक्टरपर्यंत जमीन असणं आवश्यक आहे. तसंच शेतकऱ्याचं नाव आधारशी लिंक असणं गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे शेती व्यतिरिक्त त्याची कोणतीही आर्थिक कमाई नसायला हवी, म्हणजे शेतकरी आयकरदाता नसणं आवश्यक आहे. आता पाहूया या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि कोणती कागदपत्र गरजेची आहेत. या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर PM किसान योजनेसाठी ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने अर्ज करता येतो. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी PM किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटलाच भेट द्या. ही वेबसाईट आहे pmkisan.gov.in. या वेबसाईटवर तुम्हाला या योजनेसाठी अर्ज करता येईल. तर ऑफलाईन म्हणजे प्रत्यक्षात जाऊन अर्ज करायचा असेल तर जवळच्या कृषी कार्यालयात संपर्क साधून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. यासाठी कोणती कागदपत्र लागतात?
यासाठी आधार कार्ड द्यावं लागतं, तुमचं बँकेत खातं गरजेचं आहे, त्या खात्याचा नंबर द्यावा लागतो, तसंच भूमी अभिलेखचा पुरावा द्यावा लागतो. महत्त्वाचं म्हणजे कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाहीये, तर ज्या शेतकऱ्यांकडे 2 हेक्टरपेक्षा जास्त जमीन आहे असे शेतकरी या योजनेसाठी पात्र होऊ शकत नाहीत. तसंच आयकरदात्यांनाही या योजनेचा लाभ मिळत नाहीये. त्यामुळं अनेक निवडणुकांमध्ये तुम्ही पाहिलं असेल, सरकारकडून या योजनेबद्दल माहिती दिली जाते. तुम्हाला या योजनेबद्दल माहिती होती का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.